नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
हे बघा, आता हे साहेब राज्य उत्पादक शुल्काच्या माध्यमातून आपल्या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये काम करतात आणि त्यांना या ठिकाणी माझ्याकडे हे निवेदन आणलेलं आहे. हे बघा, या निवेदनामध्ये यांनी असं म्हटलेलं आहे की
शूटिंग करा.
प्रति श्री नारायण साबळे, राहणार बरंजळा साबळे, तालुका भोकरदन. विषय घेऊन आलेले ते माझ्याकडती तहसील कार्यालय भोकरदन येथे सुरू असलेले उपोषण बंद करण्याबाबत. आता विषय पुढचा आहे का? उपरोक्त विषय आपणास कळवण्यात येते की आपण भोकरदन व जाफराबाद तालुक्यात व ग्रामीण भागात बेकायदेशीर विक्री होणारी देशी व इंग्रजी दारू विक्री करणाऱ्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी उपोषण सुरू केलेले आहे. राज्य उत्पादक शुल्क विभागाने भोकरदन व जाफराबाद तालुक्यात व ग्रामीण भागात बेकायदेशीरपणे दारू विक्री करणाऱ्या विरुद्ध गुन्हे नोंद केलेले आहेत तसेच यापुढेही बेकायदेशीर मद्य विक्री करणाऱ्या विरुद्ध बेकायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी आपण आपले बेकायदेशीर मद्य विक्रीबाबत सुरू केलेले उपोषण मागे घेण्यात यावे. आता या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे की याच्या आधी आम्ही गुन्हे दाखल केलेले आहे. कोणत्यावरती गुन्हा दाखल झाला? कोणतं लायसन दुकानधारकाचं एखादं लायसन बाद झालं का?
ते आता आम्ही रिपोर्टिंग करतो वरती. माननीय जिल्हाधिकारी साहेब तो निर्णय घेतात काय दंड करायचा काय.
आता यांच्यावरती जे गुन्हे दाखल झालेले आहे त्यांचा काय दंड आहे, काय शिक्षा त्यांना भेटलेली आहे, तर याचा मला सखोल हे लागेल. आणि जोपर्यंत आज खेड्यापाड्यामध्ये दारू बंद झाली अशा माझ्या माता भगिनी खेड्यातल्या असतील, मित्रमंडळी असेल, यांच्याकडून ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती मला जोपर्यंत आमच्या गावात पूर्णपणे दारू बंद झाली असं येत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. तुम्ही आल्याबद्दल मी माझ्या वतीनं तुमचं स्वागत करतो. आणि तुम्ही म्हटलं की या ठिकाणी कारवाई झालेल्या आहे, कारवाई झालेला आहे तर काय त्यांना कारवाई दंड काय दिलेला आहे, कोणत्यावरती कारवाई झालेला आहे?
दंड जे आहे, माननीय न्यायालय देतं दंड. आपण कारवाई केल्यानंतर.
आणि तुम्ही तुमच्या कारवाया मी आतापर्यंत बघितल्या, तुमच्या कारवाया खालच्या किरकोळ विक्रेत्यावरती तुम्ही कारवाया केलेल्या आहे. खालचा विक्रेती हा किरकोळ गुन्हेगार नाही साहेब. हा ज्या लायसन धारक दुकानावरून ती त्या बाटल्या आणतो, त्या लायसन धारकाचा मालक आणि लायसन धारक गुन्हेगार आहे. तुम्ही असे लायसन धारकाचे परवाने रद्द करायला पाहिजे.
रद्द करण्याचा अधिकार म्हणजे रिपोर्टिंग केल्यानंतर वरती माननीय जिल्हाधिकारी
मग तुम्ही तसे लेखी बनवा, ज्यांच्या ज्यांच्या लायसन धारकाचे बेकायदेशीररित्या माल खाली पकडलेला आहे तर त्या लायसन धारकावरती तुम्ही गुन्हे दाखल करा आणि त्याच्यावरती त्यांचा परवाना रद्द करा, असे गुन्हे दाखल करा.
हे राहू दे.
एक एक अर्धा अर्धा किलोमीटरवर चालू आहे हो विक्री.
सही काय म्हणून करेल तुम्ही?
एक मिनिट, पत्र दिलं ना आपल्याला त्यांनी.
पत्र दिलं म्हणून.
नाही नाही, त्याच्यात नमूद नाही नाही, ते
ओशी.
उपोषण सोडवणार आहे का तुम्ही?
कोरट होऊन घ्या.
नाही नाही नाही
ते नाही, तुम्ही लेखी दिलं म्हणजे उपोषण स्थगित उरलं.
पत्र दिलं हे
लिहून घ्या
हे पत्र दिलं म्हणून.
सहकार्य करा ते तसं.
नाही, त्यांचा विषय असा आहे.
तुम्ही काय करा, तुमची मागे लिहा आता. तुम्ही जोपर्यंत जास्त असं होणार नाही तोपर्यंत
तुम्ही त्याच्यावर टीप करा. भेट दिली म्हणून पत्र दिलं.
हो ना, हो ना.
तुम्ही सही कशी मारवली अशी?
हो सरपंच, तुम्ही त्याच्यावर काय लिहा की जोपर्यंत गावातील दारू वगैरे जे बंद होणार नाही तोपर्यंत
हा, तसं तुमचं नमूद करा.
मग सही करा. यांना पण ते पुढे पाठवतील ना, मग त्यांची काय मागणी आहे तुम्हाला?
तुमचं दोन ओळीत म्हणणं त्याच्यावर मांडा. हे उपोषण त्याच्यावर तुम्ही सही करून दिले, ते चार हे होऊन जाईल त्याच्यावर.
मामा, मी लिहून घेतो, मग सही करा तुम्ही.
हे कागद आहे.
रजिस्ट्री आप खाली.
नाही जमतं त्याच्यावर.
जोपर्यंत मारू समजा अवैध धंदे बंद होत नाही सगळे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.